गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
टाळ्या वाजवून आबांचं स्वागत करायचं आहे. एखाद्या साखर सम्राट आणि सागर युवकाची.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास दहा नोव्हेंबर पासून सुरुवात होणार आहे. मागील चार वर्ष रखडलेल्या निवडणुका आता होत असल्यानं शहराच्या प्रत्येक भागात जोरदार तयारी करीत असलेले कार्यकर्ते उत्साहानं मोर्चे बांधणी करू लागलेत. पंढरपूर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सहा मधून आमदार अभिजित पाटील यांचे कट्टर समर्थक अशी ओळख असलेले शामसुंदर चव्हाण हे मागील अनेक वर्षापासून आपल्या भागातील सर्वसामान्य जनतेच्या समस्या, प्रश्न सोडवण्यासाठी नगरपालिका प्रशासन तसेच विविध प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा करताना दिसून आलेत. त्याचबरोबर अनेक विधायक उपक्रम देखील राबवित आपल्या परिसरातील नागरिकांशी संपर्क ठेवत आलेत. दोन हजार एकोणीस आणि वीस च्या कोरोना काळात मारुती चव्हाण या तरुणानं अनेक रुग्णांना व्हेंटिलेटर बेड उपलब्ध करून देणं, महात्मा फुले सारख्या योजनांचा लाभ मिळवण्यासाठी सहकार्य करणं, तसेच आमदार अभिजित पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्त प्रतिवर्षी शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वह्या वाटप करणं, आरोग्य तपासणी व मोफत उपचार शिबिर, दिवाळी वेळी प्रभागातील नागरिकांना फराळ वाटप करणं असे अनेक उपक्रम राबवित आले आहेत. प्रभाग क्रमांक सहा मधून चव्हाण परिवारानं आतापर्यंत केलेला जनसेवेचे पाठबळ लक्षात घेत मीरा शामसुंदर चव्हाण यांना नगरपालिका निवडणूक नगरसेविका पदासाठी मैदानात उतरवण्याचा निर्णय घेतला आहे. केवळ नगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून निवडणुकीच्या तोंडावर काम करण्यापेक्षा मागील अनेक वर्षापासून सातत्यानं सेवाभावी वृत्तीनं राबवित आलेले विधायक उपक्रम, सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी केलेला पाठपुरावा लक्षात घेत प्रभाग क्रमांक सहा मधील मतदार बंधू भगिनी निश्चितपणे संधी देतील आणि आमदार अभिजित पाटील यांच्या रूपानं लाभलेला वरदहस्त पालिकेचा गड सर करण्यास नक्कीच बळ देईल असा विश्वास या निमित्तानं शामसुंदर चव्हाण, सौ मीरा चव्हाण आणि मारुती चव्हाण यांनी व्यक्त केला आहे.